उपयोग नाही. त्यामुळं शक्यतो कुणी जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीला त्रास देण्याच्या हेतूने असं काही करू नका. पण जर तुम्ही चांगल्या मनाने केलं असेल, जसं की मी सांगितलं की वादीने खोटा दावा केला असेल, पाऊल वाट असताना सुद्धा ही बैलगाडी रस्ता होता असं म्हणलं असेल, किंवा चांगुलपणाने थोड्या दिवसासाठी रस्ता दिला होता त्याचा गैरवापर करून त्यांनी म्हणत असले की पूर्वपारीचा रस्ता आहे, असं जर काही घडत असेल तर तुम्ही ह्या मुद्द्यांचा त्यामध्ये वापर करू शकता. हे मी जे आता कायदेशीर तरतूद सांगितले ते तुम्ही त्यात नमूद करू शकता आणि निकाल तुमच्यासारखा होण्यासाठी मदत होऊ शकता. त्यानंतर काही लोकांचं असं असतं की तहसीलदारांनी मॅनेज होऊन निकाल वगैरे दिलेला आहे. तर महसूल खात्यामध्ये शक्यतो अशा बाबी ऐकायला मिळतात की मान्य तहसीलदारांनी तसा निकाल दिलेला आहे. तर त्यात घाबरून जाण्यासारखं काही कारण नाही. तुम्ही फक्त प्रांताकडे जाण्याच्या ऐवजी जर एखादा निकाल असा नाही का फेअर ट्रायल प्रमाणे जर नसेल तर तुम्ही सिव्हिल कोर्टाकडे डिक्लेरेशन सूट दाखल करून त्यामध्ये गोष्टी सगळ्यांना मांडू शकता. आणि सिव्हिल कोर्टामध्ये शक्यतो सगळ्या गोष्टी हा पारदर्शकपणे चालत असतात. त्यामुळे तुम्ही तिथंच डायरेक्ट निकाल विरोधात गेला म्हणून खचून.